नमस्कार मित्रांनो, कसे आहात सगळेजण? अपेक्षा करतो की व्यवस्थित असाल आणि मजेत असाल. बराच वेळ झालेला आहे मित्रांनो, आज जरा बाहेर गेल्या कारणामुळे व्हिडिओ वेळेवर येऊ शकला नाही, त्याबद्दल क्षमा असावी. मित्रांनो, अत्यंत महत्त्वाची आणि मोठी अपडेट दिव्यांग आणि श्रावण बाळ योजनेच्या लोकांकरिता, लाभार्थ्यांकरिता आजचा हा व्हिडिओ आहे. अत्यंत महत्त्वाचा व्हिडिओ आहे. व्हिडिओच्या शेवटपर्यंत राहा मित्रांनो. चॅनलवर नवीन आला असाल, चॅनल सबस्क्राईब करून बेल नोटिफिकेशन ऑलवर सेट करून घ्या. व्हिडिओ आवडल्यास शेअर करा. तुम्हाला किती पैसे आलेत आणि आले का नाही हे पण खाली कमेंट करून कळवा. ज्या लोकांचे पैसे आलेले नाहीत ते लोक पण कमेंट करतात की DBT करून सुद्धा आमच्या अकाउंटला पैसे जमा झालेले नाहीत. अशा लोकांनी एक काम करायचं आहे. सर्वप्रथम एक काम तुम्ही करायचं आहे, सेतूमध्ये जाऊन तुम्ही तुमचं आधार कार्ड सोबत घेऊन जा आणि कुठल्या अकाउंटशी तुमचं DBT आहे ते चेक करा. जर भलत्याच अकाउंटशी DBT झालं असेल तर तुमच्या चालू खात्याशी, जो सुरू तुमचं खातं आहे त्या खात्याशी DBT करण्याकरिता आधार कार्ड घेऊन जाणे अनिवार्य आहे. सेतूमध्ये सुद्धा तुम्ही हे करू शकता. मी हे तुम्हाला कशामुळे सांगतोय की गेल्या 2 ते 3 महिन्यापासून माझे पैसे अडकलेले होते आणि माझे पैसेसुद्धा 2-3 महिन्यापासून येत नव्हते. माझ्या दुसऱ्या अकाउंटशी DBT असल्याकारणाने ते पैसे मला चेक करतासुद्धा येत नव्हते आणि ते पैसे काढतासुद्धा येत नव्हते, कारण तो माझा अकाउंट जो आहे तो मुंबईचा अकाउंट असल्याकारणामुळे ते पैसे मला इथे चेक करता येत नव्हते, कारण अकाउंट फार जुना आहे. त्यामुळे बँक डिटेल आणि सॉरी बँक डिटेल तर आहे पण ATM नसल्याकारणामुळे ते पैसे मला काढता आले नाहीत. म्हणून मी माझ्या नवीन खात्याशी DBT केलेला आहे. तुम्ही सुद्धा असंच करायचं आहे मित्रांनो. तर मित्रांनो, वळूया आजच्या आपल्या मुद्द्याकडे. संजय गांधी निराधार योजनेबरोबर श्रावण बाळ राज्य सेवानिवृत्ती वेतन योजनेच्या सर्वच लाभार्थ्यांकरिता अत्यंत महत्त्वाची आणि मोठी आणि आनंदाची ही बातमी आहे मित्रांनो. तुम्हाला वाटत असेल की दिव्यांगांच्या पेन्शनमध्ये वाढ नक्कीच झाली असेल, तर मित्रांनो असं काही नाही. अजूनही दिव्यांगांच्या पेन्शनमध्ये वाढ झालेली नाही, पण सर्वच लाभार्थ्यांच्या खात्यामध्ये आजपासून पैसे यायला सुरुवात झालेले आहेत. तर माझ्या खात्यावर सुद्धा आज 1500 रुपये आलेले आहेत. तर तुमच्या अकाउंटवर आलेले आहेत का नाही हे तुम्ही नक्की तपासा आणि मला खाली कमेंट करा. तर मित्रांनो, हा होता आजचा छोटासा व्हिडिओ. उशिरा आज व्हिडिओ आल्यामुळे सर्वांची क्षमा मागतो मी आणि भेटतो मी एका नवीन व्हिडिओसह. जय हिंद, वंदे मातरम.